प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जनसेवा हीच ईश्वरसेवा- श्री दत्तात्रय हिप्परकर. चालू शैक्षणिक वर्षात सालाबादप्रमाणे दीप फाउंडेशन सांगली या सामाजिक संस्थेकडून 30 विद्यार्थी शिक्षणासाठी दत्तक घेण्यात आले. एकूण 50 विद्यार्थी या संस्थेचे लाभार्थी आहेत. सर्व लाभार्थी विद्यार्थी इयत्ता आठवीच्या वर्गात शिकत असून या विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीपर्यंत सलग 3 वर्ष दत्तक घेण्यात आले. सदर लाभार्थ्याने स्कॉलरशिप, NNMS तसेच अन्य बाह्य परीक्षा तसेच क्रीडा स्पर्धा यामध्ये प्रावीण्य मिळवल्यास फाउंडेशनकडून त्यांना आर्थिक स्वरूपात शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. गरजेनुसार पुढील शिक्षणासाठीही फाउंडेशन त्यांना मदत करणार आहे. सदरची माहिती संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय हिप्परकर यांनी दिली. जनसेवा हीच खरी ईश्वरसेवा या उक्तीप्रमाणे गरजू, अनाथ व होतकरू मुलांना शिक्षणासाठी दत्तक घेऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम ही संस्था करते. सदर कार्यक्रमात दत्तक विद्यार्थ्यांना वर्षभर लागणाऱ्या सर्व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. श्रीमती विद्या सूर्यवंशी यांनी विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात सौ प्रतिभा पालकर, श्रीमती विद्या सूर्यवंशी, श्रीमती क्षमा भोरे, सौ अनुजा जगधने, श्री गुंडूराव वसवाडे, श्री दिगंबर टिकारे, ॲडव्होकेट संदीप कोळी, श्री अनिल मोहिते आदी जायंट्स पदाधिकाऱ्यांसह श्री शिरीष चिरमे, श्री देविदास जानकर, श्री विजय उंटवाले यांच्यासह विद्यार्थी व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदरचे कामकाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय हिप्परकर, उपाध्यक्ष सुरेश पाटील, सचिव डॉक्टर प्राध्यापक बाळासाहेब कोटलगी, प्राध्यापक सौ सुप्रिया पाटील झामरे, सौ जया जोशी, श्री कलगोंडा पाटील, डॉक्टर प्रदीप पाटील, डॉक्टर विशाल आकुडे, श्री आनंद जगदने, सौ वैशाली मोहिते यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्य पाहत आहेत. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती क्षमा भोरे यांनी केले. आभार प्राध्यापक सौ सुप्रिया पाटील यांनी मानले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.